सध्या आपण बघत आहोत की अगदी छोटे छोटे मुलं लहानपणापासून एक काही चुकीच्या सवयी, व्यसनं असेल, अगदी त्याचं वय खूप कमी झालं आता. म्हणजे आणि जर का तरुण पिढी व्यसनाधीन झाली तर ते आपल्या देशाचं फार मोठं नुकसान आहे. कारण की तरुण जे आहेत तेच आपल्या देशाचं भविष्य आहे. आज आपण बघतोय की आपल्या देशामध्ये जवळपास एकसष्ट टक्के लोकसंख्या ही तरुणाची आहे, ज्यांचं वय एकोणीस ते पस्तीस आहे. मग त्या पिढीला जर व्यसनाच्या नादाला लागली, आता व्यसन म्हणजे फक्त बऱ्याच वेळेला आपण बघतो की सिगरेट ओढणं, तंबाखू खाणं, दारू पिणं हे तर व्यसनं आहेत, याच्यामुळे तर शरीराचं नुकसान होतं आहे. पण त्याच्याशिवाय अनेक लोकांना जुगार, जे आजकाल आपण ऑनलाईन गेम, हे सुद्धा एक व्यसनाचा प्रकार आहे. त्याच्यात अनेक लोकांनी आपली संपत्ती, घरदार घालवलेलं आहे. ही जर तरुण पिढी असं व्यसनाच्या मागे लागली तर मग आपल्या देशाची प्रोडक्टिव्हिटी आहे, आपली क्रयशीलता, तर ती निश्चित कमी होईल. म्हणजे सरकारनं पण याचा खूप गांभीर्यानं विचार केला आहे. एकवीस सप्टेंबर हा जो दिवस आहे तर तो जागतिक शांतता दिवस म्हणून पाळला जातो. तर त्या दिवसाचं औचित्य साधून गव्हर्मेंटनं सुद्धा नशामुक्ती अभियान भारत सरकारनं राबवलं आहे. त्याच अभियानाचा एक भाग म्हणून आपण सर्वजण त्याच्यामध्ये सम्मिलित होऊ आणि आयुष्यामध्ये मी स्वतः कुठल्याही प्रकारची नशा करणार नाही आणि इतरांनासुद्धा त्याच्यामध्ये प्रवृत्त होऊ देणार नाही. कोणी जर आपल्या आजूबाजूला चुकीचं वागत असेल तर त्यालासुद्धा त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न मी करेन. अशा प्रकारची प्रतिज्ञा आपण सर्वांनी या निमित्तानं घ्यायची आहे. मी सर्वांना असं आवाहन करतो की आपण ती नक्की प्रतिज्ञा करावी, कारण की त्याच्यामुळं आपल्या स्वतःचं तर नुकसान आहे, आपल्या कुटुंबाचं आहे, पर्यायानं समाजाचं, देशाचं, सगळ्याचं नुकसान आहे. व्यसन हे आपल्या शरीरामध्ये जर अनेक प्रकारचे रोग निर्माण करत आहे आणि आपलं आयुष्य उद्ध्वस्त करतं, त्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. तर तशा प्रकारची प्रतिज्ञा जी आहे नशामुक्तीची ती या ठिकाणी आपण घ्यायला पाहिजे. मी ती प्रतिज्ञा जी आहे ती तुम्हाला या ठिकाणी सांगतो आहे.
युवा किसी भी राष्ट्र की शक्ति होते हैं, जिनका समाज एवं देश के विकास में महत्वपूर्ण योगदान होता है. इसलिए यह अत्यंत महत्वपूर्ण हो जाता है कि अधिक से अधिक युवा नशा मुक्त भारत अभियान में जुड़े. देश के सामने मौजूद इस चुनौती को स्वीकार करते हुए आज हम सब नशा मुक्त भारत अभियान के अंतर्गत एकजुट होकर संकल्प लेते हैं कि न केवल हमारा समाज, परिवार, मित्र, बल्कि हम स्वयं भी नशा मुक्त होंगे, क्योंकि बदलाव की शुरुआत खुद से होती है. इसलिए हम सब मिलकर अपने जिला, राज्य को नशा मुक्त करने का संकल्प करें और शपथ लें कि मैं अपने देश को नशा मुक्त बनाने के लिए भरसक प्रयास करूंगा. जय हिंद.